वासी, कूड़ा मत फैलाना होगी हम सबको परेशानी। ये है सबकी सोच सयानी, ये है सबकी सोच सयानी, ये है सबकी सोच सयानी, ये है सबकी सोच सयानी।
नमस्कार गावकऱ्यांनो, आम्ही मातोश्री अंजनाबाई मुंदाफळे समाजकार्य महाविद्यालय नरखेड येथून विद्यार्थी असून आम्ही तुमच्या समोर स्वच्छता विषयावर एक पथनाट्य सादर करणार आहे. तर बघा मंडळी आमचं पथनाट्य.
का बापा, सकाळ होऊन गेली, दिवस माथ्यावर येऊन गेला आणि मा घराले फळही लागत आहे आणि झाडाचही आहे. चाल पहिले आता झाडझुडच करून घेतो.
आई आई, त्या काकून आपल्या घरासमोर कचरा लावला.
कोणते सकू आहे का सकू?
हो.
काय की भटक भवानी, मा घरापाशी काय तुम्ही कचरा लावला?
मीनच लावला का ते? पुरा गावच तर लावते की त्या घरापुढं कचरा म्हणून लावला.
होय, बच्चा मोठी तूच दिसली तिथं कचरा लावताना.
आणि जर त्या पोटीनं का कचरा लावला तर मी ना.
तू कोण जास्त शानपण नको करू. मा घरापाशी तू कचरा कोण लावला?
आव पुरा गाव लावते म्हणून लावला.
मा पोरीले पुरं गाव नाही दिसलं, तूच दिसली तिथं कचरा लावताना.
त्या पोरीने आण पहिले, मग मला सांगतो.
थांब, मी सरपंच बाईचं तुझे नाव सांगतो.
सांग सांग, नाहीतरी गावात त्या सरपंचीने भिवून कोण राहिलं.
थांब थांब, नाव सांगतो सरपंच बाईले.
अरे रे, रातचा मटणाचा रस्सा. शांते, शांते, डब्बा कुठे आहे?
काय ले ओरडून राहिला सकाळपासून? काय तिथे ठेवलाय डब्बा?
हा, बबलू नको रे, टाकी नको उभारीचा रट्टा.
इकडे कुठं धसू राहिला? घरामागे संडास बांधलेला आहे शासनाने.
त्या संडासात तूच झाला, त्या संडासात नाही उतरत मला.
जाय जाय.
मी चाललो नदीवर.
आज गावातील ग्रामसभा आयोजित केलेली आहे, तरी गावातील सर्व लोकांनी ग्रामसभेला उपस्थित राहावे ही विनंती.
सखे, कुठे गेली व सखी?
हा ना, ये ना, ये ना.
अहो, आज आपल्या गावात ग्रामसभा आहे म्हणते.
हो, आपण जाऊ ना ग्रामसभेला.
अहो, ग्रामसभेला सचिव बाई, सरपंच बाई येणार आहे म्हणते.
हो हो, आपण जाऊ ना. चल चल ग्रामपंचायतला.
हो हो हो, चल.
ओ पिंटी,
काव चिंते?
पाय ना या गावातले लोक किती सारा कचरा
इथे खड्याच्या कन्या इथे थुकून ठेवलं.
का सांगू बाई, या गावाला समजतच नाही. आता सरपंच बाई ना सचिव बाई येणार आहे म्हणते.
हो, आता आपल्याला झाडा लागेल. चाल पटापट झाडून.
हो, झाड झाड झाड.
पकड तिकडून.
चटई पकड चटई.
नमस्कार गावकऱ्यांनो.
नमस्कार सचिवबाई.
नमस्कार गावकऱ्यांनो.
तर आज आपण ग्रामसभा आयोजित केली आहे, तर कोणाला काही समस्या असेल तर सांगा.
हो सचिव बाई, मला समस्या आहे. हे सखी आहे ना, माझ्या घरापाशी कचरा लावते.
नाही नाही सचिव बाई, पुरा गावच लावते हो हिच्या घरापुढे कचरा. मग मी न लावला तर काय झालं व?
अशाही नाही, तूच लावतो माझ्या घरापाशी.
अय, मी न का लावला, पुरा गाव लावते पण मी लावला. काही सांगते बाई हे. नाही हो सचिव बाई, काही बी सांगते.
थांबा थांबा, तुम्ही झगडू नका. तुम्हाला कचरा कुंड्या दिल्या आहे ना?
हो सचिव बाई.
तुम्ही त्याचा उपयोग का नाही करत?
गावातले करत नाही म्हणून मी करत नाही सचिव बाई.
असं थोडी होते, गावातले नाही करत म्हणून आपण नाही करायचा. त्यांना बी सांगायचं का कचरा कुंडीचा वापर करायचा ना आपण बी करायचा.
हो सचिव बाई, तुम्ही न सांगितलं तसंच मी करेन.
ठीक आहे ना?
हा हो हो सचिव बाई.
अजून कोणाला काही समस्या आहे?
हो सचिव बाई, मला समस्या आहे. माया एवढू एवढू लेकरं आहे, सदाही बिमार पडते.
सचिव सचिव, मला पण समस्या आहे. माझ्या घरच्या नाली सोडून पाणी साचलेलं आहे, मच्छर आहे तयार, त्याची पण समस्या का सोडून तुम्ही.
बसा बसा, मी तुमची समस्या सोडवते. तर आपल्या गावातल्या नाल्या आम्ही स्वच्छ करून देऊ. तुम्ही त्यामध्ये कचरा साचू नका देऊ. कचरा साचल्यामुळे पाणी अडकते आणि अडकल्यामुळे मच्छर मुरकुटं तयार होते आणि ते आपल्या अन्नावर बसते, त्यामुळे रोगराई पसरते. तर तुम्ही स्वच्छतेची काळजी घ्या, ठीक आहे?
का हो बाई शांताबाई, का हो बाई शांताबाई, मला माहित पडलं बा गावातून का तुझ्या नवरा बाहेर शौचालयात जाते म्हणून.
या बेवड्या नवऱ्या किती जाव सांगत मी ना का बाहेर सांगायला नको जात जाऊ, तरी तो नदी काठीत जाऊन बसते.
हो का? काहून रे भाऊ तू शौचालयात बाहेर जाते?
हा चल, शिकू नको मला.
पाहू बाई, तुझ्या नवराच मला शिकू नको म्हणते.
मायात नाही का तुमचं काय ऐकलं?
तर बघितलं गावकऱ्यांना, आपल्या गावातील लोक बाहेर शौचालयाला जातात. आपल्याला सरकारने घरोघरी शौचालय बांधून दिले आहे, तरी आपण बाहेर शौचालयाला जातो. बाहेर शौचालयाला जाणे बरोबर आहे का?
नाही.
तर बाहेर आपण शौचालयाला जातो, त्यामुळे अस्वच्छता निर्माण होते आणि त्यामुळे घाण रोगराई पसरतात, त्यामुळे आपल्याला बिमाऱ्या होतात आणि आपण आजारी पडतो. तर आता तुम्ही शौचालयाचा वापर करणार ना?
तर आज आपली ग्रामपंचायत मध्ये समस्या दिसून आल्या, त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही कचऱ्यासाठी कचरा कुंडीचा वापर केला. गाव स्वच्छ ठेवा, आपले परिसर स्वच्छ ठेवा आणि हागणदारी मुक्त गाव ठेवा. ठीक आहे, आजची ग्रामपंचायत संपली असे सांगते.